साईबाबांच्या पदस्पर्शाने व त्यांच्या असंख्य लीलांनी पावन झालेली भूमी म्हणजे शिर्डी. परंतु जगातलं पहिलं साई मंदिर हे शिर्डीला नाही तर मुंबईजवळच्या भिवपुरीला आहे. विश्वास नाही ना बसला? मलाही नाही, पण मी तेच पाहण्यासाठी व संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी स्वतः या मंदिराला भेट दिली. साईभक्त कै केशवराव प्रधानांनी साईबाबांच्या आदेशावरून बाबांच्याच हयातीत हे मंदिर बांधलेलं. नमस्कार, मी Dinesh Navle. या भागात ते मंदिर पाहणार आहोत. मंदिराच्या निर्माणाची व बाबांची या मंदिराच्या लीलांसंदर्भातली सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, साईबाबा जेव्हा शिर्डीत वास्तव्यास होते त्यावेळेला शिर्डीलगतच्या आजूबाजूच्या गावात खूप सारे त्यांचे भक्त होते. पण जशी जशी साईबाबांची ख्याती वाढत गेली तसे सर्वदूर त्यांचे भक्त पसरत गेले आणि त्यामध्ये मुंबई आणि पुण्यातले खास करून खूप भक्त बाबांचे होत गेले. आणि ज्यावेळेला बाबा शिर्डीत होते, शिर्डीत वास्तव्यास होते, त्यावेळेला मुंबई आणि पुण्यातले खूप सारे भाविक तेव्हाही शिर्डीला जात असत. साई चरित्रामध्ये असा उल्लेख आहे की बाबा शिर्डीची जी आसपासची जी पाच ते दहा किलोमीटरच्या अंतराची जी गावं होती, म्हणजे जसं कोपरगाव झालं, राहता झालं, ही गावं सोडून बाबा फारसं कुठे बाहेर जात नसत. आणि क्वचित असा साई चरित्रामध्ये उल्लेख आहे की बाबा मुंबई किंवा आसपासच्या परिसरात क्वचितच आलेले आहेत. तर त्यातलंच एक ठिकाण म्हणजे भिवपुरीतलं हे मंदिर. आणि या मंदिराची स्थापना बाबांच्या आदेशानुसारच झालेली आणि हे जगातलं पहिलं एकमेव साई मंदिर आहे जे बाबा हयात होते त्या काळचं हे मंदिर आहे. आणि बाबांनी त्यांचे जे भक्त होते प्रधान, त्यांना त्या ठिकाणी एक तुळशी वृंदावन आहे, त्या तुळशी वृंदावनाच्या ठिकाणी आशीर्वाद दिला होता. तर ते मंदिर आणि तिकडच्या आसपासच्या जागा आता आपण या भागात पाहणार आहोत आणि आसपासच्या परिसराचं आणि मंदिराचं खूप उत्तम प्रकारे आता सुशोभीकरण करण्यात आलं आहे. तर या भिवपुरीतल्या मंदिराचे आणि त्याचं साईबाबांशी असलेलं कनेक्शन आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बदलापूरहून सकाळची नऊ अडोतीसची कर्जत लोकल पकडली. साधारण वीस ते पंचवीस मिनिटांनी भिवपुरी रोड स्टेशनला उतरलो. मित्रांनो, भिवपुरी रोड स्टेशनला उतरलेलो आहे मी आता आणि हा ब्रिज पकडून मी पलीकडच्या बाजूला आलो आहे. तर तुम्ही पाहू शकता हा भिवपुरी स्टेशन आहे. आपण इकडून उतरून हा ब्रिज पकडला आणि या ब्रिजने आपण इकडे आलेलो आहोत आणि इकडून एक चालत दहा मिनिटांच्या अंतरावरतीच ते मंदिर आहे. तर आपण आता चालतच मंदिरापर्यंत जाऊया. इतर परिसरांच्या तुलनेत भिवपुरी अजूनही प्रशस्त आहे, परंतु आता भिवपुरीतही हळूहळू इमारती उभ्या राहत आहेत. मंदिरापर्यंत रिक्षाने सुद्धा जाऊ शकतो. अंतर कमी असल्याने मी पायीच चालत निघालो.
तुम्ही इकडे पाहू शकता, हे भिवपुरी रोड रेल्वे स्टेशन आहे आणि इकडून दोन मिनिटं चालत आल्यानंतर ही रेल्वे लाईन आपल्याला दिसते, म्हणजे रेल्वेची क्रॉसिंग दिसते रस्त्याची. आणि कर्जत नेरळ किंवा बदलापूर, कर्जत बदलापूर रस्त्याने जे कोणी येत असतील ते या मार्गाने येऊ शकतात. आणि इकडून पुढे चालत आल्यानंतर आपण हा जो रस्ता जातो, ही कमान दिसते, या कमानीमधून आतमध्ये गेल्यानंतर ते मंदिर आहे आणि आपल्याला या रस्त्याने आता पुढे जायचं आहे. इकडे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. चिंचवली गावचा माघी गणेशोत्सवचा गणपती इकडे बसलाय आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा आपल्याला दिसतोय.
गणरायाचा व महाराजांचा आशीर्वाद घेऊन मी पुढे निघालो. वाटेत छोटी छोटी गावं व कौलारू घरं लागतायत. भिवपुरी रोड स्टेशनपासून चालत साधारण दहा ते बारा मिनिटं तर गाडीने अवघ्या दोन ते तीन मिनिटांनी मंदिरापाशी पोहोचतो. अरुंद मार्गाने चालत पाच ते सहा मिनिटं चालत आल्यावर मंदिरापाशी पोहोचलो. भिवपुरीतलं छोटंसं उकरुळ गाव आलं, ज्या गावात हे मंदिर आहे.
मित्रांनो, या रस्त्याने आपण या गावात आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता, छोटंसं सुंदर असं गाव आहे आणि इकडे साईबाबांची प्रतिमा आपल्याला दिसते, श्री साईनाथ मंदिर. आणि या बाजूला आपण हे मंदिर पाहू शकतो. छोटंसं पण सुंदर मंदिर आहे. आता आपण त्या प्रवेशद्वारामधून आत जाऊया आणि साईबाबांचं दर्शन घेऊया.
पुढे आल्यावर छोट्याशा प्रवेशद्वारामधून मंदिर परिसरात प्रवेश केला. प्रवेश केल्यावर एका बाजूला हातपाय धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था केली आहे. परिसरात पुढे आल्यावर भलं मोठं पिंपळाचं झाड लागलं. त्यापुढे कौलारू छप्पर असलेलं साईबाबांचं मंदिर दिसलं. त्यावर छोटासा कळस व ध्वज आहे. पिंपळाच्या झाडापासून पुढे मुख्य मंदिरात दर्शन करण्यासाठी निघालो.
पुढे मुख्य मंदिरासमोर शिर्डीसारखी छोटीशी धुनी अखंड प्रज्वलित केली आहे. त्यावर मारुतीरायाची मूर्ती आहे. छोट्याशा खिडकीमधून सूर्यकिरण आत डोकावतायत. त्या अखंड प्रज्वलित होणाऱ्या धुनीची राख मी माझ्या कपाळी लावली. मंदिराच्या दर्शनी भागात अनुक्रमे दोन खिडक्या व दरवाजा आहे. मंदिराबाहेर मंदिराची वेळ व दिनक्रमेचा फलक लावलाय. मुख्य प्रवेशद्वारामधून मंदिरात प्रवेश केला. प्रशस्त सभामंडपातून मुख्य गाभाऱ्यातल्या साईबाबांचं दर्शन घ्यायला निघालो. पुढे आल्यावर मोकळ्या चौथऱ्यावर सर्वात आधी मधोमध काचबंद आवरणात साईबाबांच्या पादुका भाविकांना दर्शनासाठी ठेवल्या आहेत. मी त्या पादुकांचं मनोभावे दर्शन घेतलं. त्यापुढे काहीशा उंचीवर साई मूर्तीची काचबंद तसबीर आहे. त्यावर छत्र धरलंय व फोटोभोवती रेशमी शाल व हार घातलाय. त्या तसबीरीकडे पाहिल्यावर साक्षात साईबाबा समोर असल्याचं जाणवतंय. खाली छोटंसं शिवलिंग, शंख व काही छोट्याशा मूर्त्या आहेत. दोन बाजूंना दोन भव्य समया तेवत आहेत. मागच्या भिंतीवर दोनही बाजूला साईबाबांच्या प्रतिमा आहेत. गाभाऱ्याला प्रदक्षिणा मारली. आपण प्रत्येक साई मंदिरात साक्षात शिर्डीतही साईंची मूर्ती पाहतो, पण इथे मात्र ते दिसून येत नाही. असं का बरं असावं? तर त्यामागचं कारण असं की कै केशवराव रामचंद्र प्रधान हे निस्सीम साईभक्त होते. ते वारंवार शिर्डीला दर्शनाला जात असत. केशवराव प्रधानांचा साईबाबांवर आधी विश्वास नव्हता, परंतु त्यांचा सर्वात जवळचा मित्र साईबाबांचा निस्सीम भक्त होता. प्रधान बॉम्बे येथील एका पारशी गृहस्थांच्या पेढीवर कर्ज गोळा करायचं काम करत असत आणि त्याच्या वसुलीसाठी त्यांना मनमाड, नाशिक, कोपरगावला जावे लागायचे. दरम्यानच्या काळात त्यांच्या मित्राने त्यांना शिर्डीला जाण्याचा आग्रह केला, पण ते दरवेळी नकार देत. बऱ्याच प्रयत्नांनंतर प्रधान त्यांच्या मित्रासोबत शिर्डीला जायला तयार झाले, ते शिर्डीच्या मशिदीत पाऊल न ठेवण्याच्या अटीवर. त्यामुळे त्यांनी शिर्डीला एका भाड्याच्या खोलीत राहणे पसंत केले. दुपारच्या बारा वाजताच्या आरतीच्या वेळी त्यांचे मित्र त्यांना सोडून द्वारकामाईत आरतीसाठी गेले. आरतीवेळी संपूर्ण वातावरण आध्यात्मिक ऊर्जेने भरून गेलं. प्रधानांना देखील याची अनुभूती आली. त्यांना सगळीकडे घंटानाद ऐकू येऊ लागला. काही कळायच्या आत त्यांनी द्वारकामाईत प्रवेश केला व मंत्रमुग्ध होऊन ते बाबांकडे पाहू लागले. साईबाबांनी हात पुढे करून त्यांच्याकडे दक्षिणा मागितली. प्रधानांनी त्यांच्या खिशातील सर्व रक्कम बाबांना दिली.
घरी आल्यावर त्यांना या सर्वांची जाणीव झाली व त्यांना आपल्या कृत्याचा राग आला. स्वतःकडे पैसे नसल्याने सोन्याची अंगठी देऊन कोपरगावला पोहोचण्यासाठी टांग्याचे पैसे देऊ केले. तेवढ्यात चांगले कपडे घातलेले एक गृहस्थ त्यांच्या मदतीला आले. त्यांनी टांग्याचे व तिकिटाचे पैसे दिले व प्रधानांना गाडीत बसवून गर्दीत अदृश्य झाले. प्रधान घरी परतल्यावर त्यांना मालकाला द्यायला पैसे नव्हते. त्यांनी मालकांना संदेश पाठवला की आजारपणामुळे दीर्घकाळ कामावर उपस्थित राहता येणार नाही. मालकाने देखील त्यांची रजा मंजूर केली. तसेच ग्राहकांकडून दुप्पट पैसा मिळाला. काळजी नसावी, पूर्णपणे बरे झाल्यावरच कामाला परत यायला सांगितले. या सर्व प्रसंगांमुळे त्यांची साईबाबांवर श्रद्धा बसली व ते जसं जमेल तसं शिर्डीला जाऊ लागले. त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन एकोणीसशे सोळा साली साईबाबांनी त्यांच्याच एका भक्ताने दिलेली स्वमूर्तीची तसबीर केशवरावांना प्रसाद म्हणून दिली. भिवपुरीतल्या त्यांच्या गावी येऊन त्या तसबिरीची स्थापना करून इथेच पूजा अर्चा करायला व पुन्हा शिर्डीला येऊ नये असं बाबांनी सांगितलं. पण केशवरावांचे मन साईबाबांच्या दर्शनाला व्याकुळ होत असे व ते शिर्डीला जात. केशवराव साईबाबांना आपल्या घरी अतिथी म्हणून येण्याची विनंती करायचे. तेव्हा एकदा साईबाबांनी त्यांची विनंती मान्य केली. त्यांना त्यांच्या घराशेजारी पौर्णिमेच्या रात्री दर्शन दिलं. त्याच जागेवर केशवरावांनी तुळशी वृंदावन बांधले, जे सद्यस्थितीत मंदिराला लागून बाजूलाच आहे. वर्षभरात म्हणजेच एकोणीसशे सतरा साली केशवरावांनी आपल्या राहत्या घराशेजारी मंदिर बांधून साईबाबांनी दिलेल्या तसबिरीची स्थापना केली. साईबाबा देहरूपी असतानाच हे मंदिर बांधण्यात आलं. ऑक्टोबर एकोणीसशे अठरा साली बाबांनी समाधी घेतली. समाधीनंतर शिर्डीतल्या मुख्य मंदिरात साईबाबांची मूर्ती स्थापन करून पूजा अर्चा सुरू झाली. या सर्व घटनांचा उल्लेख साई संस्थान शिर्डी यांच्या श्री साई लीला मासिकात प्रसिद्ध करण्यात आला आहे. हीच ती तसबीर जी स्वतः साईबाबांनी केशवराव प्रधानांना प्रसादरूपी दिली होती. शंभर वर्षे उलटून गेली तरी देखील या तसबिरीचं तेज अजूनही कायम आहे. शिर्डीप्रमाणेच रामनवमी, गुरुपौर्णिमा व साई पुण्यतिथी अर्थात विजयादशमी सोहळा हे उत्सव इथे साजरे केले जातात. धुनीची विभूती इथे देखील भाविकांना प्रसाद म्हणून ठेवली आहे. मंदिरात भिंतीवर काही केशवराव रामचंद्र प्रधानांचा फोटो लावलाय. हे मंदिर व त्याची ऐतिहासिक माहिती या फलकावर सविस्तर लिहिली आहे. मंदिरासमोरील अखंड धुनी श्री साई सच्चरित्र ग्रंथाचे लेखक कै अण्णासाहेब दाभोळकरांचे नातू श्री वालावलकर देवबाबा ज्यांच्या हस्ते एकोणीसशे एकोणपन्नास साली प्रज्वलित करण्यात आलेली त्या प्रसंगाचा छायाचित्र सुद्धा भिंतीवर लावलंय. सोबतच श्री साईबाबांचे अकरा वचनही एका भिंतीवर पाहू शकतो.
मंदिरात मोकळी हवा व सूर्यप्रकाश खेळण्यासाठी चारही बाजूंना खिडक्या बसवल्यात. साईबाबांनी प्रत्यक्ष दर्शन दिलेल्या या जागी त्यांचा भास कायम होतोय. खूपच सकारात्मकतेची जाणीव इथे येते व मन प्रसन्न होऊन गेले. ज्या भक्तांना शिर्डीला जाणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी हे मंदिर म्हणजे विशेष पर्वणीच. मी गेलेलो तेव्हा मंदिरात कोणीच नव्हतं. अगदी एखाद दुसरे भाविक दर्शन करून जात होते. दर्शन झाल्यावर सभा मंडपात थोडा वेळ ध्यान लावून शांत बसलो. या मंदिराचा जीर्णोद्धार सर्वप्रथम एकोणीसशे पन्नास साली करण्यात आला. त्यानंतर दोन हजार सोळा साली शतक महोत्सवी वर्षात ट्रस्टच्या माध्यमातून पुन्हा जीर्णोद्धार झाला. मंदिराच्या बाजूलाच काही बांधकामांचे अवशेष दिसत आहेत, तर ते अवशेष साईभक्त केशवराव प्रधान यांच्या राहत्या घराचे आहेत, जे हल्ली हल्लीपर्यंत पाहायला मिळत असे. काही वर्षांपूर्वी माझा बदलापुरातला मित्र विशाल मसूरकर अर्थात विगमीने याच मंदिरावर व्हिडिओ केलेला, तेव्हा तो वाडा थोडाफार पडीक अवस्थेत आपल्याला पाहायला मिळत होता. माझ्या मते वाडा संपूर्ण पाडण्याऐवजी त्याची डागडुजी करून जतन करून ठेवला असता तर तो सर्वांना पाहता आला असता. घरात प्रवेश करण्याच्या पायऱ्यांचे अवशेषही दिसतायत. मंदिराच्या डाव्या बाजूला आलो. एक जुनं घर व मंदिराच्या मधल्या भागात छोटंसं तुळशी वृंदावन आहे. इथे साई भक्त कै केशवराव प्रधानांना साईबाबांनी एकोणीसशे सोळा साली दर्शन दिलेलं. तुळशी वृंदावनाचं दर्शन करून मंदिराला प्रदक्षिणा घालायला निघालो. मागे एका बाजूला भिवपुरीचा परिसर दिसतोय. पावसाळ्यात तर या संपूर्ण परिसरात निसर्ग बहरलेला असतो. पावसाळी सहलीसाठी भिवपुरीकडे प्रचंड प्रमाणात पर्यटक आकर्षित होतात. परिसरात पुढे निघालो, जिथे एक जुनी दगडी विहीर आहे.
विहीर जाळीने झाकली आहे, परंतु विहिरीत अर्ध्याहून अधिक पाणी आहे. पाणी ओढण्याची जुनी चक्की दिसते. मंदिरात पूजेसाठी तसेच गावकरी देखील वापरासाठी या विहिरीतलं पाणी वापरत असावेत. परिसरात एका बाजूला शिर्डीच्या धर्तीवर छोटीशी लेंडी बाग केली आहे, जिथे बरीच झाडं लावली आहेत. साईबाबांचं प्रकट स्थान असलेलं लिंबाचं झाडही इथे आहे. लिंबाचं झाड, लेंडीबाग, धुनी, विहीर एकंदरीत या सर्व गोष्टी पाहिल्या की साक्षात एक क्षण शिर्डीतच असल्याची जाणीव होते. सूर्य आता बऱ्यापैकी डोक्यावर आलाय. मीही आता परतीची वाट धरतोय.
मित्रांनो, साईबाबांचं दर्शन घेऊन आता मी भिवपुरी रोड स्टेशनला पुन्हा एकदा आलेलो आहे आणि बाबांचा आशीर्वाद घेऊन आता मी माझी परतीची वाट पकडतोय. या व्हिडिओमध्ये आपण साईबाबांच्या भिवपुरी मंदिराबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेतली आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हीसुद्धा कधी भिवपुरीला आलात तर या मंदिराला अवश्य भेट द्या. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.